बस बाळा, इथं बस, इथं.
इथं बस.
प्रिशा कुठे?
यांना ना फिक्का राईस.
पिक कर.
Rice, rice.
Chicken काय खायचं? काय खायचं?
लाल.
काय खायचं? आई, पाणी दे.
यांना राईस.
भरलं पोट? पोट भरलं? प्रिशा, तुझं भरलं? जेवली? जेवली का सांग गं बाई, आधी मलाच होय.
हात काढ बाळा.
गरम.
प्रिशाला, प्रिशाला दिलं.
रोटी.
हाँ, वो लाएगी ना चिकन लॉलीपॉप फ्राई.
तसंच आहे बाळा, तसंच आहे.
प्रिशू, पांजू, तू इथे बघ.
भाजलेली.
अजून एक प्लेट पाहिजे.
खाऊ दे, खाऊ दे.
हा, ठेवा. एकच आहे.
प्लिशू, खा.
इथं, इथं. हा, ओके.
तुझ्या हातात खायचंय पण.
खाऊ दे. प्लिशू, मस्त खा बर का. वाव, छान.
कसं आहे बा?
प्रिशा खाती ना?
थांब, थांब, पाणी आहे ना.
ए, पातेलं भर आहे का? नाही तर घेऊन जाऊ शकतो, आता काय?
पकड ना, आहे ना मी.
12:30 वाजले, 12:30.
12:30.
12:30 वाजले, आम्ही चाललो आता.
2 वाजता आपण.
हा. किती उशीर झाला तरी. किती बिल झालं एकूण? तीन. होय आई, किती बिल झालं? होय.
मला वाटलं तीन चार होते.
हा, बरोबर.
आपण हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आता मी ना ह्याच्यावरून आले, बाजारातून आले, भाजी वगैरे घेतली. आणि आज आमच्याकडे पाणी म्हणजे काय झाले काय माहिती, पाण्याची कमतरता आहे. 2 दिवस झालं एकदम 15 मिनटं 10 मिनटं असं पाणी येते, सकाळचं पण संध्याकाळचं पण. त्याच्यामुळे आणि काल तर संध्याकाळी पाणीच नव्हतं, त्याच्यामुळे असं वाटलं की अरे काय चालू आहे म्हणून. तर कसं तरी भरलं वगैरे. आणि पाणी भरपूर आता दरवेळेस भरपूर पाणी असतं, त्याच्यामुळे पाणी वापरायची लय हे असते, काय म्हणतात, हा मनसोक्त पाणी वापरतो. आणि जेव्हा कधी पाणी नसेल तेव्हा मग पाण्याची खूप अडचण येते, टंचाई निर्माण होते. तर आता भरले थोडंसं पाणी वगैरे ड्रमात वगैरे थोडंसं भरले, एकदम 10 ते 15च मिनटं पाणी आलं, त्यातच सगळं करून घेतलं. तर सासूबाई गेल्या गावी आणि त्या जाण्यापूर्वी म्हणजे त्यांची इच्छा होती की सगळ्यांनी मिळून आपण एकत्र जेवण वगैरे करूया, की नाही का, की गावी जाणार आहेत. आणि एक त्यांनी सांगितलं नाही मला की म्हणजे सांगू नका म्हणून सांगितलं आम्हाला, सगळ्यांना सांगितलं की ही गोष्ट सांगू नका. तर म्हटलं ठीक आहे, नाही सांगत, आणि आनंदाची गोष्ट आहे. आणि भरपूर दिवसापासून जी गोष्ट म्हणजे होत नव्हती ती गोष्ट झाली आणि त्याच्यामुळे आनंद होताच या गोष्टीचा. आणि एक प्रकारे थोडंसं संकट थोडंसं लांब गेल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळं मग म्हणलं ठीक आहे चला, नाही सांगत. आणि ते काम झाल्यानंतर मग रुपालीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की किती वाजता रात्रीच्या आले ते, पार 11 सव्वा 11 वाजले होते त्यांना इथं यायला. आणि मग आम्ही सगळे मिळून मग रुपालीला फोन केला, मला पण सांगितलं की जेवण वगैरे बनवू नको. तर मी जेवण वगैरे बनवलं होतं, डाळ भात वगैरे बनवून ठेवला होता. तर मग आल्यावर म्हणजे मग सांगितलं की जेवण बनवू नको, आपण बाहेर जाणार आहे जेवायला. तर बरं झालं मी भाकरी वगैरे काय बनवलं नाही, तेवढंच बनवलं. आणि मग 11:30 वाजता त्यांनी आले. मग तिथून मग मी इकडून, रुपाली ते तिकडून, सगळेजण मिळून गेलो आम्ही छानपैकी. आणि जेव्हा गेलो तेव्हा 12 वाजले होते. 12 वाजता सगळे कामोठ्यातले हॉटेल बंद झाले. एक हॉटेल आहे तिकडं मिरची म्हणून, ते हॉटेल चालू होतं. बरं झालं ते तरी, नाही तर उपाशी राहायला लागलं असतं सगळ्यांना. आणि भरपूर हे लोक तर सगळे दुपारपासून गेले होते, म्हणजे जे काम होतं त्यासाठी. तर त्याच्यामुळे मग भुकेजले होते भरपूर. असं झालं होतं की कधी काय खाऊ कधी काय नाही. तर सगळ्यांचा प्लॅन ठरला, त्याच्यामुळे मग झालं, गेलो आणि तिथं जेवण वगैरे मी नको नको म्हणत होते, कारण 12 वाजले होते. म्हटलं आत्ता जेवल्यानंतर कधी ते हे व्हायचं, पचन वगैरे व्हायचं. तर सगळ्यांचं चालू होतं की नाही, सगळी फॅमिली सोबत आहे, तर मग तू खा थोडंसं, खा थोडंसं म्हणून. आणि आई पण बोलायला लागल्या, नाही आम्हाला जायचं उद्या, मग त्यासाठी सगळ्यांसाठी हे स्नेहभोजन एक प्रकारे करायचं ठरलं होतं. एक प्रकारे अचानकच ठरलं, ते अगोदर नव्हतं, अचानक त्यांचं येता येतच ठरलं. त्याच्यामुळं मग हे झालं. मग गेलो वगैरे, सगळ्यांनी जेवण वगैरे केलं. रात्री कितीतरी भरपूर उशीर झाला रात्री यायला माघारी. आम्हाला झोपायलाच 1:30 2 वाजले आल्यानंतर, कारण जेवण 12:30 12:45 वाजता झालं आमचं. तर एवढं सगळं हे झालं. आता म्हटलं चला ठीक आहे, म्हणतात सगळे तर मग जाऊ दे म्हटलं चला. तर असं झालं. आणि आता गेल्या आई, कालच गेल्या. थोडंसं नाही का रोज यायच्या जरा चांगलं वाटायचं, रोज यायच्या वगैरे, आता करमत नाही आहे. त्याच्यामुळे चला म्हटलं चला आता गेलं तर मग टाकूया व्हिडिओ. रुपालीने टाकला असेल, तुम्ही बघितला असेल. तर आमचं हे स्नेहभोजन होतं एक प्रकारे, ते टेन्शन दूर झाल्यानंतरचं जे असतं ना ते स्नेहभोजन होतं. आणि त्यानंतर मग आईन ते गावी गेले. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर, आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.